नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण असं पाहणार आहोत की ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या यादी जाहीर कशा प्रकारे झाली आणि या थोडक्यात पीक विम्याबद्दल आपण माहिती घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. शेतकरी हा देशाचा कणा आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेत शेतीचे महत्त्व खूप योगदान ठरलेलं आहे. परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे अनेकदा शेतकऱ्यांचे संकट कोसळतात. अशावेळी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना ही सुरू केलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या त्यांच्या पिकाचे नुकसानीपासून संरक्षण देणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हंगामानुसार पीक विमा हप्ता भरतो. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्यांची भरपाई मिळते. ही योजना देशभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू असते. विम्याची प्रक्रिया आपण थोडक्यात पाहूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विमा वितरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या क्षेत्रांच्या आकारावरती आणि पीक विमा पिकाच्या प्रकारावरती अवलंबून असतो. विमा हप्ता भरल्यानंतर शेतकरी हा योजनेचा लाभार्थी होतो. पीक विमा योजनेअंतर्गत जर शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले असेल तर पाहणी केलेली जात आहे. या पाहणीसाठी संबंधित विभागाची पथके शेतकऱ्यांच्या शेतात जातात. यावेळी ड्रोन आणि सॅटेलाईटच्या छायाचित्राचाही वापर केला जातो. नुकसानीच्या प्रमाणानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसानी भरपाईची रक्कम ही पिकाच्या प्रकारावरती, शेताच्या आकारावरती आणि नुकसानीच्या प्रमाणावरती अवलंबून असते. सर्वसाधारणपणे प्रत्येक हेक्टरी 14,600 रुपये देण्यात येतात. ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. त्याचबरोबर प्रधानमंत्री पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळते. या योजनेमुळे शेतकरी आर्थिक संकटातून बाहेर पडू शकतो. ही योजना शेतकऱ्यांना दिलासा देत असून शेती क्षेत्राची चिंता निराकरण करते. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी माऊली.